दरम्यान कोणत्या जिल्ह्यात किती मंत्रिपदं मिळाली आहेत, महायुती कोणता पक्ष कोणत्या जिल्ह्यात पुढे राहिलाय पाहूयात.
सातारा जिल्ह्याला सर्वाधिक म्हणजेच चार कॅबिनेट मंत्रिपद मिळाली आहेत. भाजपकडून साताऱ्याचे शिवेंद्रराजे भोसले, माण खटावचे जयकुमार गोरे हे कॅबिनेट मंत्री झालेत. तर सेनेकडून पाटणच्या शंभूराज देसाईंना मंत्रिपद मिळालंय. तर राष्ट्रवादीकडून वाईचे मकरंद पाटील हे सुद्धा कॅबिनेट मंत्री झाले. पुणे जिल्ह्याला उपमुख्यमंत्री अजित पवारांसह तीन कॅबिनेट तर एक राज्यमंत्रीपद मिळालंय. राष्ट्रवादीकडून अजित पवार आणि दत्तात्रय भरणे हे दोन कॅबिनेट मंत्री आहेत. तर भाजपकडे चंद्रकांत पाटलांनी कॅबिनेट आणि माधुरी मिसाळ यांनी पहिल्यांदाच राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. तर नाशिक जिल्ह्यातून तीन जणांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली. शिंदेच्या सेनेकडून दादा भुसे, अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवाळ हे कॅबिनेट मंत्री बनले. तर जळगाव जिल्ह्यात तीन कॅबिनेट मंत्री नव्या सरकारमध्ये सुद्धा कायम राहिले. भाजपकडून गिरीश महाजन आणि संजय सावकारे तर शिंदेकडून गुलाबराव पाटील कॅबिनेट मंत्री झाले. रायगड जिल्ह्याला आदिती तटकरे आणि भरत गोगावले असे दोन कॅबिनेट मंत्री लाभले. तर रत्नागिरीत उदय सामंत, नितेश राणे हे दोन कॅबिनेट मंत्री तर योगेश कदम यांच्या रूपानं एक राज्यमंत्री पद सुद्धा मिळालंय. कोल्हापूर जिल्ह्यात हसन मुश्रीफ आणि शिंदेच्या शिवसेनेचे प्रकाश आंबेडकर हे दोन कॅबिनेट मंत्री झाले. तर नागपूर जिल्ह्यात स्वतः देवेंद्र फडणवीसांसह बावनकुळे हे दुसरे कॅबिनेट मंत्री आहेत. तर शिंदेच्या सेनेच्या आशिष जयस्वाल यांना राज्यमंत्री करण्यात आलंय. यवतमाळ जिल्ह्यात संजय राठोड आणि भाजपचे अशोक उईके हे दोन्ही कॅबिनेट मंत्रीपदी तर अजित पवार गटाचे इंद्रनील नाईक हे राज्यमंत्री झाले. मुंबईतून भाजपचे आशिष शेलार आणि मंगल प्रभात लोढा हे दोन्ही कॅबिनेट मंत्री झाले. संभाजीनगरमधून भाजपचे अतुल सावे तर शिंदेच्या सेनेकडून संजय शिरसाट कॅबिनेट मंत्री बनले. याशिवाय नगर, धुळे, बुलढाणा आणि लातूर जिल्ह्याला प्रत्येकी एक एक कॅबिनेट मंत्रीपद मिळालंय.